जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. तरुण वर्ग बुडाला दारूच्या ग्लासात, व्यसनामुळे घरदार उद्ध्वस्त. महिन्याभरात नकली दारूने वीस तरुण दगावले. काल हिंगणी येथील व्यावसायिक तरुण दारूने दगावला. सेलू तालुक्यात महिन्याभरात कमीत कमी वीस तरुण दारूमुळे मृत पावले. त्या संपूर्ण वर्धा जिल्ह्यात नकली दारूमुळे हजारो तरुणांचे जीव जात आहे. लहान लहान मुले अनाथ झाली आहे. नवविवाहित महिला विधवेंचे जीवन जगण्यास मजबूर झाले आहे. अनेक कुटुंब रस्त्यावर आले. वर्धा जिल्हा दारूबंदी असूनही सर्रास दारू विक्री याच जिल्ह्यात होत असून घरपोच दारू उपलब्ध होत आहे. सध्या सरकारने दारूचे प्रचंड दर वाढवल्यामुळे गावठी दारू व नकली दारूचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून रोज कितीतरी तरुण आपले जीव गमवत आहे. बेकायदेशीर दारूमुळे मृत्यूंच्या बातम्या वारंवार येत आहे, ज्यामुळे दारूबंदी उठवण्याची मागणी होत आहे. सेलूपासून नागपूर बॉर्डरवर अनेक तरुण दारू पिण्यास जातात व परत येताना अपघातात अनेकांनी आपले जीव गमावले. या सर्व बाबीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री उद्घाटनमध्ये व्यस्त आहे. तरुण पिढीकडे लक्ष देणार का असा प्रश्न जनतेमध्ये निर्माण झालाय. दारूबंदी ही नावाचीच राहिली असून हा फक्त माया गोळा करण्याचा खूप मोठा व्यवसाय बनलाय. गुन्हेगारी, चोऱ्या, मारामारी या गोष्टी वाढत चालल्या असून दारूबंदी उठवणं हाच एक पर्याय शिल्लक राहिला आहे. लवकरात लवकर या विषयावर लक्ष देऊन अजून समोरील पिढीचे जीवन वाचवण्याचा प्रयत्न पालकमंत्री यांनी करावा अशी मागणी जनतेकडून होते आहे. गणेश खोडके, जनसंग्राम न्यूज, सेलू.